डॉक्टर धीरज पाटील यांचे समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या केंद्रीय परिवहन मंत्रालयाने देशभरात सुसाट वेगाने केलेल्या रस्त्यांची प्रशंसा आता विदेशात देखील होऊ लागली आहे. तर भारतात नामदार गडकरी यांना रोडकरी उपाधी देखील प्राप्त झाली आहे. नामदार नितीन गडकरी यांच्यामुळेच आळंदी मोहोळ पालखी मार्ग झाला, तर राज्य रस्ते विकास महामंडळाच्या माध्यमातून कुर्डवाडी कोल्हापूर तसेच पंढरपूर सातारा रस्ता झाला. पंढरपुरात जोडणारे सर्वच रस्ते चकाचक झाले. एकमेव रस्ता राहिला होता तो म्हणजे पंढरपूर कुरुल. या रस्त्यासाठी आमदार यशवंत माने, आमदार बबनदादा शिंदे, आमदार समाधान आवताडे यांनीही सातत्याने पाठपुरावा केला आणि 14 कोटी रुपये खर्च करून नुकताच पंढरपूर कुरुल रस्ताही चकाचक झाला. आधुनिक तंत्रज्ञान वापरून ठेकेदाराने हा रस्ता केल्याने समाधान व्यक्त होत आले आहे. एकूणच पंढरपूरकडे येणारा भाविकांचा, नागरिकांचा प्रवास सुखाचा आणि खड्डेमुक्त, धूळमुक्त झाला. याच वाखरीपर्यंत आलेला पालखी मार्ग चकाचक आणि इथून पुढे पंढरपुरात प्रवेश करताना वाखरी ते विठ्ठल मंदिर हा रस्ता मात्र अतिशय वर्दळीचा असूनही दुर्लक्षित राहिला आहे, अशीच जनभावना व्यक्त होत होती. यातूनच आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी नामदार गडकरी यांच्या उपस्थितीत 2.5 वर्षापूर्वी पंढरपुरात झालेल्या लोकार्पण सोहळ्यात नामदार गडकरी यांच्याकडे या रस्त्यासाठी आग्रह धरला आणि त्यांनी तातडीने यासाठी 83 कोटी निधी मंजूर करीत असल्याचं जाहीर केलं. आता या रस्त्याच्या कामास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून सुरुवात झाली. याच रस्त्यावर मार्केट यार्ड ते कर्नल भोसले चौक या मार्गावर उड्डाण पूलही होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत हा रस्ता होणार असल्याने मोठे समाधान व्यक्त होते. या मार्गावर प्रस्तावित उड्डाण पुलास माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांच्या माध्यमातून हा उड्डाण पूल झाल्यास आमच्या व्यवसायावर परिणाम होईल अशी भीती अनेकांनी व्यक्त करीत विरोध केला होता, मात्र त्यास फारसा प्रतिसाद मिळाला नाही. आता या रस्त्याच्या पहिल्या टप्प्याचे वाखरी ते क्रांतीवीर नाना पाटील चौकापर्यंतचे काम पुढील 6 महिन्यात पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. या रस्त्याच्या कामास सुरुवात झाल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. तर आगामी निवडणुकात याचा राजकीय लाभही महायुतीस मिळू शकतो असेच म्हणावे लागेल.